मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
व्हॉइस ऑफ मिडियाचे शिर्डी येथील अधिवेशनात तयारी संदर्भात बैठकीचं आयोजन. व्हॉइस ऑफ मीडिया जत पत्रकार संघटनेची बैठक जत इथं उत्साहात पार पडली. बैठकीस व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते, उपाध्यक्ष सूर्यकांत कुकडे, संघटक अल्ताफ खतीब, जत तालुका अध्यक्ष मच्छिंद्र बाबर, जिल्हा संघटक मनोहर पवार, दत्तात्रय सावंत, प्रकाश करगणीकर आदी उपस्थित होते. बैठकीत संघटनेच्या आगामी होणाऱ्या शिर्डी येथील अधिवेशनाविषयी चर्चा करण्यात आली. 31 ऑगस्ट रोजी होणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या अधिवेशनासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, राज्यपाल व अन्य मंत्री उपस्थित राहणार आहेत. अधिवेशनात संघटनेच्या वतीनं पत्रकारांच्या अनेक प्रश्नांची चर्चा करून मागण्या मान्य करून त्यांच्या दृष्टीनं हे अधिवेशन अत्यंत महत्त्वाचे असल्याचे जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांनी सांगितलंय. तालुक्यातील जास्तीत जास्त पत्रकार या अधिवेशनात उपस्थित राहण्याचं ठरलंय. स्वागत मनोहर पवार यांनी केले. तालुका अध्यक्ष मच्छिंद्र बाबर यांनी गेल्या वर्षभरातील संघटनेनं केलेल्या कामाचा आढावा घेतला. संघटक अल्ताफ खतीब यांनी राज्य व देशपातळीवर सुरू असलेल्या संघटनेच्या कामाची माहिती दिली. आभार सुभाष कोकळे यांनी मानले. बैठकीस डिजिटल मीडियाचे तालुका अध्यक्ष प्रकाश करगणीकर, ज्येष्ठ पत्रकार नजीरभाई चट्टर्गी, विनोद राठोड, हनुमंत शिंदे, सुनील घाटगे, नारायण भोसले, संजय कोटगौंड, बाबासाहेब कांबळे, नेताजी खरात, निंगराज बिरादार, अंबाना माळी, प्रमोद मेटकरी, विजय चौगुले, वसंत सावंत, नागेश एवळे आदी उपस्थित होते.